महिन्यात आले होते. लोकसभेच्या आणि विकास कामाच्या काही संबंध नसते. विकास काम एक दिवसामध्ये कधी पूर्ण होत नाही. हे सगळे कामं वर्षानुवर्ष लागतात आणि त्याप्रमाणे मोदी साहेबांनी आणि भारत आणि राज्य सरकारनी ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा अनेक विकासाचे काम हे सुरू केले आहे, तर त्याप्रमाणे आज नक्कीच महाराष्ट्राची आणि देशाची आणि खास करून तरुण पिढी ज्यांना आज रोजगार आणि एक फ्युचर पाहिजे त्यांना खूप सारी चांगली चालना मिळत आहे.
महायुतीच्या जागा वाटपाचा काय स्टेटस आहे?
शिंदेच्या शिंदेच्या बाजूनं शिंदेच्या बाजूनं ज्या पद्धतीने निकाल लागला तसाच काहीसा निकाल जो आहे तो तुमच्या गटाच्या बाजूने लागेल अशी धाकधूक ज्या शरद पवारांनी खुद्द बोलून दाखवली.
बघा, जे न्यायिक प्रक्रिया आहे, कारण स्पीकर पण एक ज्युडिशियल अथॉरिटी आहे, या त्याचप्रमाणे इ इलेक्शन कमिशन ज्युडिशियल अथॉरिटी आहे आणि त्याचप्रमाणे कोर्ट्स आहे. तर आपण एका ज्युडिशियल अथॉरिटीच्या जे काही जजमेंट आहे त्याच्यावर अशा पद्धतीनं भाष्य करणं, टीका करणं हे योग्य नाही आहे. ओ खिशियानी बिल्ली खंबा नोचे हिंदीमध्ये म्हण आहे, तसाच चाललेला आहे. आता पोटदुखी ह सगळ्यांची झालेली आहे आणि त्यामुळे आता अशी काही ना काही बेछूट आरोप करतात, हे योग्य नाही. स्पीकरची पोझिशन आमचे सगळे नेत्यांना माहीत आहे की त्याची एक वेगळी एक पोस्टची गरिमा आहे आणि ते जर अशीच फालतूची संस्था जर राहिली असती तर आजपर्यंत का हे टिकली आहे? कोर्टाने पण काय सांगितलं की निकाल स्पीकरनी द्यावा. सुप्रीम कोर्टचं काय म्हणणं होतं, फक्त स्पीकरनी वेळ न जास्त घालवता त्याच्यावर त्यांनी आपला निकाल द्यावा. सो that means की लीगल आणि ज्युडिशियल जे काही पॉवर्स आज स्पीकरकडे आहे त्याला सुप्रीम कोर्टसुद्धा मान्य करतात.
महायुतीच्या जागा वाटपाचा काय स्टेटस आहे?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.